नमस्कार मंडळी, मी मोनिका. माझ्या देवघरातील कलशावर नारळ ठेवलेला आहे, त्याला कोंब फुटून आलेला आहे आणि तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. नारळाला आपण विष्णू आणि माता लक्ष्मीचं रूप समजतो. नारळाशिवाय आपल्या हिंदू धर्मात कुठलीही पूजा किंवा धार्मिक कार्य हे पूर्णच होत नाही. मग साधी आपली घराची गृहप्रवेशाची पूजा असो किंवा मग ओटीभरण सोहळा असो, घटस्थापना असो किंवा मग देवघरात स्थापन केलेला मंगल कलश असो, प्रत्येक ठिकाणी आपण नारळ हे वापरतोच. म्हणूनच म्हटलं की आपल्या हिंदू धर्मात कुठलीही पूजा किंवा धार्मिक कार्य हे नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आता आपण घटस्थापना करतो किंवा मग काही वेळेला आपल्या देवघरात मंगल कलश स्थापन केलेला असतो, त्या नारळाला कोंब येऊन त्यातून रोप तयार होण्यास सुरुवात होते. त्यावेळी मनात अनेक शंका येतात आणि काही वेळा अनेक जणांना माहिती नसतं. आता भरपूर जणांना याबद्दल माहिती झाली आहे, कारण अनेक व्हिडिओज आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघतो किंवा मग फेसबुक असेल किंवा सोशल मीडियावर अनेक असे नारळावर व्हिडिओ केले जातात, तर अनेकांना माहितीसुद्धा असेल. काहींच्या मनात श्रद्धा अंधश्रद्धा असतीलही, पण कोणत्याही ठिकाणी नवीन जीव निर्माण होणं हे सात्विक आणि शुभ समजलं जातं. घटस्थापनेसाठी पूजलेला नारळ किंवा मग आपल्या देवघरातील जो आपण मंगल कलश स्थापन केलेला असतो तो नारळ, त्याला अपवाद कसा असणार? नारळाला कोंब येऊन त्यातून रोप तयार होणं ही सकारात्मक गोष्ट आहे. तो सौभाग्याचा संकेतही समजला जातो, त्यातून प्रगतीचा संकेतही आपल्याला मिळतो. भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांनी नारळाचं झाड आणि कामधेनू या दोन गोष्टी पृथ्वीवर आणल्या असं मानलं जातं. त्यामुळे नारळाला कोंब आला तर विष्णूंचा आशीर्वाद म्हणून त्याकडं पाहिलं जातं. नारळात लक्ष्मीचा वास असतो असंही मानलं जातं. त्यामुळे घटस्थापनेसाठी वापरलेला नारळ किंवा आपल्या मंगल कलशाचा नारळ, त्याला जर कोंब आला तर तो लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असा समजून घ्यावा. एखाद्या व्यक्तीला आर्थिक चिंता भेडसावत असतील तर त्याची प्रगती होणार आहे असं मानलं जातं. थोडक्यात नारळाला आलेल्या कोंबाबद्दल मनात कोणताही गैरसमज न ठेवता त्याकडे प्रगती, समृद्धी आणि भरभराटीचं एक प्रतीक म्हणून पाहिलं जावं. आता नवरात्र संपल्यानंतर आपण तो नारळ जो आहे त्याचं रोप आपण आपल्या घरी जर जागा असेल आजूबाजूला ते तिथे लावावं, एखाद्या मोठ्या कुंडीत लावावं किंवा मग आपल्याकडे जागा नसेल तर आपण एखाद्या मंदिरात ते जाऊन लावावं. त्याने पर्यावरणाचं सुद्धा आपण पर्यावरणाला सुद्धा आपण जपू. पर्यावरणाला नाही तर आपण स्वतःला जपलं पाहिजे, कारण झाडं आहेत तरच आपण आहो.
माझ्या देवघरातील कलशावर ठेवलेल्या नारळाला सुद्धा बघा कोंब आलेला आहे. गुरुवारी माझ्या लक्षात आलं की नारळाला कोंब येतोय आणि त्या दिवशी मी थोडं शूट घेतलं आणि मग त्यानंतर एक गुरुवार गेला आणि मग दुसऱ्या गुरुवारी म्हणजेच 15 दिवसानंतरचं सुद्धा मी तुम्हाला हे दाखवत आहे की 15 दिवसानंतर तो कोंब किती वाढलेला आहे. तुमच्या लक्षातच येईल की जो आपण सुरुवातीला व्हिडिओ पाहिला त्यापेक्षा नंतरच्या व्हिडिओमध्ये कोंब हा मोठा होताना आपल्याला दिसतोय. तर वेळोवेळी मी तुम्हाला हा कशा पद्धतीनं कोंब मोठा होत गेला ते दाखवणारच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा.